काय काजल एखाद्याला विचारायचं तरी मला बी जेवायचं होतं
सर मला जायचंय पुण्याला
कुठं जायचंय
ट्रॅक्टर चाला ट्रॅक्टर मध्ये बसून
ट्रॅक्टर मध्ये जाईन का ती पोहोचन का मग
मग चला करा उभा करा ट्रॅक्टर मध्ये बसू द्या
मी ना आईलाच बसवा ट्रॅक्टर मध्ये
ते ट्रॅक्टर ओलाळायचा पुढून होय
कसं उलट
हा सर गाडी किती वाजता आहे हो?
कसं जायचं आता
अरे मीच येतोय बाबा काय सांगायचं तुला
कुठं जायचं तुला श्रीगोंद्याला
आता सर येतात
हा हे बघितलं का बोट काय झाले
कमन जायचंय
कामाला घेता
बघू अयो मधलं बोट ना
हा
आता का
काय झालंय
वरून दिसतंय.
ते बघ ना काय होतंय ते
काय झालंय पण काय झालंय त्याला
ते आता तरी बरं आहे पुढून पण आणि मागच्या साईडने पण काळ निळ झालं
फ्रॅक्चर झालं फ्रॅक्चर
चमकी झाली चमकी
मामी पण मामीला हसाय आलंय पण कशामुळे सुचलंय सांगा आधी
लढायला गेलो तुम्ही लढायला हा
कामाला गेले असते लढाया कुठं डोंगराला
ते ट्रॅक्टरच्या पिना मारित होता आईने नाही का आता ट्रॅक्टर बोलवीला ट्रॅक्टरच्या पिना मारित होता पिनात गुतलंय
खरं बोलत जावा काहीतरी बॉल खेळा घेता बॉल
मग कशात गुतलंय क्रिकेट वय
क्रिकेट
मामी आणि काय करायची
तुम्हाला सांगतो काय झालं असा धरीत होतो असा असा धरतोय ना
बरोबर आहे नागपुडी गिरी
दोन्ही चाकरी
असा धरला हा? असं धर
नागपुडी ऋषी किती वालगाडला विचार त्या दिवशी
बरोबर ना काय
असं धरला असं धरला असं होई देऊन पडला असं बॉट डायरेक्ट इकडे गेलं
अयो
बुवाट मोडलं नाक कसं गेलं असतं कुंकड
अरे मा- मामी ओ मामी माझं सुद्धा बोट सुजलेलं आहे हो का तीन नंबरचं
आई का पण काय कसं
तुम्हाला काय लागले पकुल बॉल लागलाय तुम्हाला बॅट लागली का?
हा, तुम्हाला काय वाटतं सेम सेम दोन हाताला दोन्ही हाताला लागले मला काजली काय आणलंय आता ही मधीच
काय तुमच्या मामीचं खाणं बघा मग धरून चतकोर भाकर संपा नाही त्यांना
काय तू मामी जाऊ नका मामी दंगट मामी आतापर्यंत नाही तर मामीने आतापर्यंत आकार सोडला असता आणि त्यांच्या घराला काय म्हणले असते काय माहिती हा
द्यावं इकडे भाजी
पण उलट असत
मी तर अजून डबल बसले सर डबल
कोण
उलट असत इकडे बघा मी काय म्हणलं उलट असत
दोन दुसरा टाइम
काय
भाऊजाई स्वयंपाक करत्यात नंदा जात्यात आदाक्षर खात्यात म्हणलं तुमच्या ननंदबाई स्वयंपाक करतात तुम्ही कसं दणकून हाणायला पाहिजे गरम
हा
मग मी एक भाकर खाल्ली
गरम बघा ना चुलीवरच्या भाकरी न तीन
अरे ती आईने व्यवसाय टाकाय पाहिजे तीस रुपयाला बाखर तीस रुपयाला बाखर
अरे तीस रुपयाला भाकर आम्ही तिकडे रोटी घेतली वीस रुपयाला आणि ती तीस रुपयाला भाकर.
ती पण एवढीच होती
माझ्या तर तीनच घास आहे.
एवढी बाखर तर चाळीस रुपयाला पाहिजे मग
एवढीच होती रोटी एवढीच हम्म.
खाता एवढी ना
ती पण छान लागत नव्हती खायला बळच खाल्ली
देऊ का या प्लेटीत चवळी नाही खायची तुम्हाला तुम्ही खाली
द्या रस्सा ह्याच्यात.
अयो हो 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 अयो तो मामी पलीकडे बघितलं का?
बसा की रे आम्हाला द्यायचा कुरडायचा बघा थोडासा
हा धरा.
पलीकडे बघितलं का मामी काय
थोडा थोडा
ह्याच्यातलं घ्या ना
मांजर
घ्या ना मी मग खाल्लाय सगळा तुला घ्यायची
बस मला बस
मग
हा टाकायचं भाजी
ह्याच्यातच
होय मामी मी काय म्हणतोय
काय म्हणता
लई नाही टाकायचं रस्सा टाका वर वर टाका बस
निवलेले नाही ती.
पप्प्या तर शेलक तो असं तीन तास दोन तास गॅप घेत नाही आत्ता तो मग नगरला निघाला की खायचं
मग ती बोट नाही बाई फ्रॅक्चर झालं मग ती भरून यायला नको बाई
लागत आहे बाबा काय सांगायचं यांना नाही कळत
आईला तुम्ही तर ते खारी खोबरं चालू करायला पाहिजे त्याला डायरेक्ट
हो भेटा यावा लागन काही
दुखणंच माहित नाही.
काय त्याची प्लेट सारखं
हम्म?
काय तुला निवड ठेवला घेऊ
ए काय पण नका बोलत जाऊ.
पप्पूला भेटा यावं लागन.
अभि हम जिंदा आहे ऐ,
हा? जिंदा आहे टायगर काजल पुण्याला पोहोचायच तू झोप लागेल इष्टीत जाशील पुढं अजून
नाही नाही
काजल बघ ना इथं माय हातचं खात होती कसली होती आता झाली पाकोळी
ती खायलाच नाही
परत काकू कशी येणार खायला फक्त असं
तरी बी नीट खात नाही बघा नुसते तोबर भरती
माझी डाय वरडायला लागली
हा गाल भराय पाहिजेत आतापर्यंत
टॉक झालं सुरू
अरे फिरायला गेलते त्यांच्याकडे बघ
माम्या खरंच काय खाल्लं तुम्ही
तंदुरुस्त
काय खाल्लं तंदुरुस्त काय थांबा, आईला म्हणता सुद्धा यायला नाही थांब थांबा थांबा चांगली होय काय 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 असतं तंदुरुस्ती
तंदुरुस्त तंदुरुस्त कसला
मला काय माहित म्हणतात
तंदूर रोटी म्हण
हा अ, माझ्या लक्षात आहे ना
मी तर मॅगी खाल्ली गोव्यात मॅगी
हा कोणी
गोव्यातली मॅगी खाल्ली.
काय
गोव्यात कस काय बाया होत्या मग मुली होत्या का मुली
हा आपल्या आमच्यासारख्याच
कसलं अ- अयो आई सारख्या मुली होत्या
म्हाताऱ्या होत्या आला
असं म्हणा ना
कपडे तुमच्यासारखेच होते का त्यांना
हा मग मुलं आमच्यासारख्या होत्या
आपल्या नाहीच होती
हा
होते होय.
हा.
काय आई काय म्हणली पहिलं वाक्य मुली कोणासारख्या आमच्यासारख्याच
काकूला एकदा विचार नाही ना गोव्याच्या सर.
जाऊन आली
बीचवर व्हिडिओ कॉल करत होते जणू काय पप्प्याने नाना कधी बीचच नव्हतं बघितलं
मला पण केलता
आ तुला पण केलता का मग
तसं नाही झालं नाना इकडून फोन कर करतो जेवायला आणि तिथं तिकडून फोन चालू माय बघ माझ्याकडे बघ
बघ भाकर काय
हा.
नाना कट केला म्हणलं बोल तुला काय बोल
येड झाले असते ना तुम्ही ना
जेवण
तुझा फोन ऐकू ऐकू
दाखवाय नको का त्यांना मग.
माझा बरं तर डायरेक्ट छत्तीचा आकडा करून गेलती हा, त्याच्यामुळे मला फोन याचा विषयच नाही
भाकर करे हम्म.
आम्ही घरच्यांना राखीत होतो आम्ही समुद्र बघायला गेलोत म्हणून हम्म.
समुद्र ना
हम्म.
काजल खातरी म्हण
नको बाबा तू उपाशी आहे तुला
अरे जेवायला
खरंच खाल्ले नाही काय खाल्ले मी
आंबे कोणी खाले मग इथं
आंबे खाल्लेत पाच
आंबेच खाल्ले मग मी ही नाही खाल्लं अजून काय काय केलं ही चवळीची भाजी काजल कशाला जाती
चवळीची भाजी परत ये ना नाही तुझ्या बाजरीच्या भाकरी खायला
पप्प्याने आमच्या एक मित्र आहे संदीप शिंदे त्याला ऑफर केली ती
गाय सावली बांधायची पाणी पाहते वर
इथं बप्पूचं वेगळंच चालू झालं काय चालू झालं बप्पू
गाय वर तिकडे.
लक्ष नाही देत बाया बाया लक्ष देत नाही
कोण आता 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 बोटच फ्रॅक्चर कसं काय काय
गपासा
हम्म?
कसं काढायचं
त्याला एक्स्ट्रा काढा का
बाकीचे बी बोट सुजले होता वा ते हाताला हात बांधला पाहिजे बोटांना बोट
असा बांधायचं दोन चार दिवस
बोटाला जा म्हणतात का
तिकडं कुठं असा इकडं
गळ्यात बांधायचं मग बेठा येते ना माणसं
खारे खोबरं ती
आणि पोरीवाले चाले पोरगी बघा हम्म, पुरीचे आई बाबा आले चुकून तर म्हणतात मग काय काय
तेव्हा सोडून ठेवायचं.
मग खाली घेऊ आपण असं घ्यायचा
मग आम्ही लई जण पडले तिथं दगडात दगड आहेत ना तिथं लई जण पडलेत. पण तरी आज तीस तीस
डोंगरावर
अहो रेखा मावशी कामाने जर एवढं झालं असतं ना यांना दोघांना यांचं एक बोट सुचलंय यांचे दोन बोट सुचले नुसते बोट दाखवले असते त्यांनी.
तीस पस्तीस पस्तीस पोर असतात.
ती चुकी आता त्यांची झाली ना
काही सांगितलं की बोट दाखवलं असतं बघा माझं बोट.
नाही नाही मामी तिचं ऐकू नका. आम्ही लई प्रामाणिक माणसं आहेत.
आम्ही कोण आहे मग
तुम्ही लबाड आहेत.
रबड का
हा. तुम्ही चाळून उडून सांगत आहे तो तो खरं खरं सुजलेलं लागते तुम्ही म्हणता लगेच हसता त्याला
मग आता तुम्ही म्हणतात बोट सुजलंय
आणि मी नीट नसतं गेलं पण आता तरी सहन नाही व्हायना झालंय
हं.
अहो लय सुजलंय फुकू ते गाठ होईन परत ताण होईन
आता जास्त लय झालंय हा आधी कसं हा झालंय तर झालंय
चोळलंय बी ती हम्म.
मारलंय ती
ते चोळ्यामुळे जास्त झालं.
लास्ट काय झाले पाणी
मामी तुम्ही एक काम करा भाकर घ्या अजून
काय झालं बघ गल्ला असेल हे झालं असेल
नको बाई मला लईच झालंय
चार चार दिवस
काय झाले
पाण्यात
होय काजल थडबस बरं हं, असं शक्ती बघ बरं
हो
हम्म
हात बघा मामी तिची मनगाट
ताकदवा नाही.
कायची ताकदवान लाकडं दिसत लाकडं दिसत आहेत, लाकडं
पाकुळी
ती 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 स्ट्रॉंग आहे हा अरे मनगट नाही हातच नाही तुझं
माझं ना तब्येत वाढली तरी मनगट नाही वाढत तब्येत वाढली तरी
तसं नाही हाडच तेवढे तुमचे.
मग
हम्म.
हाड
माझं हाड छोट आहे ना त्याच्यामुळे
लुकडाले ग लुकडे
अशा का टोपल्यावर भाकरी का थापायची तो हात.
हे गाल वाढतात मला येतात की का
हे पण फोन आलाय तुला पप्पू जेवले का हे आमचे अं, बोर्ड काय खुड काय बु- बुड बुड
ग्रँडफादर
बोला ना सर
खोड खोड त्याच वडाचा जडाच खोड हे सगळ्या पारंब्या
कॉल हा बोला ना.
Kajal अगं काय ऍक्टिंग केली आहेस त्या दारू पिलेल्याची
वा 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 वा
खूप आवडलं मला ते.
Thank you thank you
तुला तो व्हिडिओ आणि अभिप्राय पण पाठवलाय बघ. कुठं आहेस आता?
इकडे आहे श्रीगोंद्यामध्ये.
हा?
श्रीगोंद्यामध्ये श्रीगोंद्यात.
हे काय आहे?
काय आहे?
हे बघ बघ दिसतंय का?
काय ब्लॅक टी आहे काय?
हा?
बघितलं का अभिप्राय?
ब्लॅक टी
Kajal खूप छान ऍक्टिंग करते पण हल्ली ना ते सोडूनच दिलंय सर
मला पुरण चढलं आता काय करायचं?
काय काय?
तुझी ऍक्टिंग बघून पुरण चढलं मला.
तुम्ही पण घ्यायला लागले काय?
हे काय?
बघ कोण आहे हळूच.
हा घ्या घ्या सकाळ सकाळ घ्या चांगलं असतं
अरे तू अं, इकडे कधी येणार सांगलीला
बघितलं का कला
सांगलीला बघू आता
पण टॅलेंट आहे त्याच्यात.
टॅलेंट आहे ना दारू पिल्यासारखं आहे.
अधून मधून फोन करत जा की काय बिघडते
हो करते ना करते
शुभेच्छा खूप छान ऍक्टिंग केली.
thank you.